1970 ते 1980च्या मध्ये पुण्यामध्ये खूपसे dininghall उदयाला आले, खूप बोर्डिंग हाऊसेस निर्माण झाले आणि ते त्वरित प्रसिद्ध पण झाले चवींमुळे त्यांच्या. आज मी चाललेलो आहे ते 1975 साली सुरू झालेल्या एका छान बोर्डिंग हाऊसमध्ये. आणि आपल्याला बोर्डिंग हाऊस म्हटल्यानंतर पहिला शब्द आठवतो बादशाही बोर्डिंग, आणि त्याच्यानंतर हा जो दुसरा बोर्डिंग आहे, तुम्ही इथे येऊन गेला असाल तर खाली लगेच कॉमेंट करायचं की मी इथे येऊन गेलेलो आहे आणि कुठला बोर्डिंग हाऊस आहे याचं तुम्हाला ऑलरेडी थंबनेलवरती दिसलं असणारच आहे. सो आस्वाद बोर्डिंग हाऊस आणि हे मानकर बंधूंचं आहे. तर आज मी इथे आलेलो आहे, बघूया आपण आज इथे यांच्या थाळीमध्ये काय काय येते ते. यांची थाळी जी आहे ती 90 रुपयाला आहे. नो फ्रिल थाळी आहे. त्याच्यामध्ये 3 भाज्या येतात असं आत्ता मला कळलंय, 3 पोळ्या येतात आणि वरण भात वगैरे, म्हणजे लिमिटेड थाळी आहे. बाकी एक्स्ट्रा आपण मागवू शकतो जे काय पाहिजे ते, पण वाटतं जे काही येतं बाय डिफॉल्ट तेवढं सफिशियंट असावं आपल्यासाठी. तर आज अशा एका जुन्या 1975 साली सुरू झालेल्या अशा एथनिक रस्टिक अतिशय जुन्या काळ असा मी एंटर केलेला आहे त्या काळामध्ये रादर, आणि अशी त्याच टाईपची त्या काळची थाळी आता मी खाणार आहे आणि त्या काळी ज्या चवी होत्या त्या आज मी अनुभवणार आहे. बघू त्या यांची थाळी कशी आहे आणि काय काय चवी आहेत. तर अशा रीतीने थाळी आलेली आहे इथे. मी बघतो थाळीत काय काय आले ते. कधी पदार्थ मोजतो किती आहेत ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि कांदा पण मोजतो 9, मीठ 10. सो साधारणपणे 8 ते 10 पदार्थ इथे आलेले आहेत आणि एकूण सुगंध ऑलरेडी आलेला आहे. काय काय ते मी सांगतो. ही जी दिसते ही कोबी बटाट्याची भाजी आहे. हे आहे काबुली चणा म्हणजे आपले छोले. हे आहे आमटी वरण, भात आहे, एक छान दह्याची वाटी आहे, त्याच्यात चटणी आहे, पोळ्या आहेत आणि कांदा दिलेला आहे. सो पापड पण आहे. 90 रुपयात जरा जास्तीच नाही वाटत आहे हे सगळं. लिमिटेड आहे ऑफकोर्स, पण तरी मला वाटतं 90 रुपयात हे खूप जास्ती आलेलं आहे. चला तर मी एक एक पदार्थ खायला सुरुवात करतो आणि सांगतो यांच्या चवी कशाच्या. पण त्याच्या आधी चला तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा छोले म्हणजे उसळ. लोक छोल्याची भाजी का म्हणतात ते मला अजूनही कळलेलं नाही. टिपिकल पंजाबी चव, कोणालाही आवडावी अशी. छोले प्रॉपर शिजलेले आहेत, किंचित जास्त शिजलेले आहेत, खायला एकदम स्मूथ वाटतं. तिखटाचं प्रमाण किंचित जास्त आहे, छान आहे. पण ते पुढे मसाले खरंच छान आहे त्यांचे, यांनी जिथे बनवलेले दिसतात नक्कीच विकतचे वाटत नाहीत. आमटी परत झकास जुन्या काळची आठवण येईल अशी आमटी आहे. खोबरं त्याच्यामध्ये आहे, कोथिंबीर वरनं पेरलेली आहे आणि चव जी आहे ते बेसिक गोडा मसाला प्लस काळा मसाला टाकल्यानंतर जे काही येतं चव तशी आलेली आहे. झकास आमटी एक नंबर. पुढे या इथे कोबी बटाटा भाजी आहे. बेसिक भाजी, नो फ्रिल, चव छान आहे. बटाट्याच्या काचऱ्या आणि कोबी पण त्याच साईजचा चिरल्यानंतर जे काय खाताना तुम्हाला क्रंच येईल त्या टाईपचा मस्त क्रंच आहे, वेगळाच आहे. नॉर्मली आपण असं कधी करत नाही अशा टाईपची भाजी. छान आहे, परत परत यावं असंच हे नक्की ठिकाण आहे. आपला नेहमीचा प्रश्न, पोळी का चपाती आहे? तर चपाती ही 2 लेयर्सची छान आहे, स्मूथ लागते. मी खाऊन पुढे आता सांगतो काय काय चवी आहेत त्या. सुरू करतो मी. छोल्यामध्ये जी कांदा आणि टोमॅटोची जी ग्रेव्ही त्यांनी केलेली आहे, झकास जमलेली आहे. ते प्रपोर्शन जे आहे, प्रमाण अतिशय छान जमलेलं आहे आणि एक वेगळी छान चव याला आलेली आहे.
70च्या दशकानंतर पुण्याची जी डेव्हलपमेंट सुरू झाली त्यात बरेचसे लोक नोकरी करण्यासाठी आणि शिक्षणासाठी पुण्यामध्ये प्रस्थापित व्हायला लागले हळूहळू. आणि मग त्यांना खाण्यासाठी म्हणून जे काही सोल्युशन्स निघाली त्यामध्ये हे खूपसे dining halls, basic dining hall ज्याला म्हणतो, खाणावळी ज्याला आपण म्हणू शकतो, किंवा बोर्डिंग हाऊसेस, तर त्यातलं हे एक बोर्डिंग हाऊस आणि चवी खरंच छान आहेत. नक्की नक्की इथे यायला पाहिजे अशी ही जागा आहे. माझं निम्मं जेवण संपलेलं आहे. आता मी भात, आमटी आणि दही वगैरे खातो, पण मी आमटी अजून एक घेणार आहे. परत कुठलीही जर खाणावळ किंवा बोर्डिंग हाऊस चालवायचं असेल, तुमची आमटी बेस्ट पाहिजे. इथे ती आमटी बेस्ट आहे.
जेवायला जेव्हापासून येतो आहे तेव्हापर्यंत ती पहिली जी क्वालिटी आहे ते आजपर्यंत आम्ही आता आज जेवलो तरी ते तीच क्वालिटी आहे.
आजच्या जेवणात चाटण म्हणजे चटणी म्हणून एक कारळ, छान आहे, प्रॉपर भाजलेली आहे, आवडलेली आहे. थाळीमध्ये एक तळलेला पापड असतो, तो जरा नंतर आला. मी पहिल्यांदा जे त्यांनी आणून दिली त्यात नव्हता, नंतर आला. छान कुरकुरीत मस्त तळलेला पापड आहे हा, आवडला तो सुद्धा. थाळीमध्ये वाटीत लावलेलं दही खाण्याची आता जी परंपरा आहे ती हळूहळू कमी कमी होत चाललेली आहे. परवा मी स्वीकारायला गेलो होतो, तिथे पण असं वाटीत लावलेलं दही होतं आणि आत्ता यांच्याकडे असं वाटीत लावलेलं छान आंबटसर व्यवस्थित प्रॉपर दही आहे आणि म्हणजे जमवलेलं दही ज्याला म्हणतो आपण तसं आहे आणि जगास मी ते दही भात म्हणून आता खातोय.
हे आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की सगळं जेवण आपलं अगदी घरगुती पद्धतीचं असतं इथलं संपूर्णतः.
Thank you. आमटी इतकी चविष्ट आहे, मी ती परत मागवलेली आहे आणि उरलेल्या भाताबरोबर ती खाणार आहे. परत कुठलाही dininghall, कुठलाही आउटलेट जर चालवायचा असेल तर तुमची आमटी बेस्ट लागते. ही वन ऑफ the best आमटी परत एकदा इथे आहे, नक्की चुकवू नये अशी. अशा रीतीने आमटी संपवलेली आहे. परत एकदा अतिशय झकास आमटी. सो छोले, ही आमटी, भाजी कोबी आणि बटाट्याची, दह्याची वाटी, भात, 3 पोळ्या, कारळाची चटणी. आणि हां, चटण्यांबद्दल बोलायचं झालं म्हणजे आता नवीन रिसर्च सांगतो की ज्या बारीक बारीक सीड्स असतात आपल्याकडच्या, त्या सीड्सचे बारीक बारीक पोर्शनमध्ये, म्हणजे आपल्याकडे चटणी जेवढ्या पोर्शनमध्ये खातो तेवढ्या पोर्शनमध्ये जर आपण खाल्लं तर ते हेल्थसाठी खूप चांगलं असतं, त्यातले मॅक्रोन्युट्रिएंट्स उपयोगाला असतात शरीराला. तर आपल्याकडे हा जो विचार आहे तो बराच पूर्वी झाला आणि पूर्वीपासून आपल्याकडे थाळीमध्ये चटणी इन्क्लूड केलेली असते. चला तर थाळी अप्रतिम संपवलेली आहे. मिलियन झिलियन ट्रिलियन स्टार्ट परत एकदा.
इथं आला तर वेटिंगमध्ये लोक असतात.
मी 25 वर्षापासून इथं सेवा करत आहे. जुने भरपूर 40 वर्षापासून येत होते. सुरुवातीची थाळी 1 रुपयापासून चालू.
मी इथं 8-10 वर्षापासून येतो आहे. जेव्हा मी SP कॉलेजला होतो त्या कॉलेजपासून मी येतो. मला ह्यातलं जेवण खूप चांगलं वाटतं, म्हणजे घरगुती आणि स्वच्छपणा सगळ्या गोष्टी खूप आवडतात, म्हणून मी इथं येतो. आणि चांगलं आहे, म्हणजे माणसं चांगली आहेत, सगळं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आणि जेवणाला चव पण छान आहे तशी. त्यामुळं मला इथं मी ह्या साईडला कधी आलो आता तरी मी इथं येऊन जेवण करून जातो.
मला पूर्ण घरगुती चव आहे. ॲसिडिटी, पित्त वगैरे काही त्रास होत नाही. माझं मेडिकल दुकान आहे, त्याच्यामुळं मला हे सर्व जाणवतं की बाहेर काय काय त्रास होतात. इथं हा तो त्रास इथं कधीच असा जाणवला नाही, जाणवत नाही. अतिशय म्हणजे घरगुती पद्धतीचं. आपल्या घरी तरी एखाद्या वेळी तिखट वगैरे काय होईल, पण इथं तो प्रकार नाही. ते तरी जवळजवळ 7-8 वर्षापासून यांच्याबरोबर काम करतो असं.
मी 6-8 महिन्यापासून इथं जेवायला येत आहे. जेवण चांगल्या क्वालिटीचं आहे व उत्कृष्ट आहे.
या बाजूला गांजवे चौक 2 मिनिटावर आहे आणि या ठिकाणी आहे आस्वाद बोर्डिंग हाऊस आणि किंमत आहे 90 रुपये. 90 रुपयात खरंच 3 पोळ्या, भाज्या, आमटी, भात, पोटभर जेवण. आजकाल कॉफी प्यायला गेलं तरी 90 रुपयापेक्षा जास्तीच लागतात. इव्हन साधी मिसळ जरी खायला गेली तरी 90-100 रुपये लागतातच. त्याच्यामध्ये माझ्या अंदाजे this is the best place, best price आणि जे काही कंटेंट्स होते ते खरंच झकास. तर मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या ठिकाणावरनं आणि परत भेटूया आपण पुन्हा कुठल्या तरी अशा छान थाळीमध्ये. शुभम भवतु.